चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kailas sir maths academy YouTube चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीचा आपण मॅथ्सचा जो पायाभूत चाचणीचा म्हणजे पॅटचा पेपर कसा असणार आहे या अनुषंगाने बघा, ज्या IMP question देणार, आता जो पॅटर्न देणार आहे सेम टू सेम असणार, लक्षात घ्या, फक्त किमती इकडे तिकडे बदलू शकतात. आणि या संदर्भात अगोदर पण आपण व्हिडिओ बनवलाय. चला बघूया मित्रांनो. आता त्यापूर्वी बघा मित्रांनो, नेक्स्ट विजन जो आपला युट्यूब चॅनल, या युट्यूब चॅनल तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा, सर्च करा. मी खूप साऱ्या लिंक दिले, व्हिडिओच्या खाली पण लिंक देतो, याच्यावरती जाऊन सर्च करा, याला सबस्क्राईब करा, कारण याच्यावरती पुढचे जे व्हिडिओ असणार आहे बघा मित्रांनो, ते मी या चॅनलवरती टाकणार आहे. चला त्यापूर्वी मित्रांनो लक्षात द्या, तुमचे पालक वगैरे कोण असेल सगळ्यांना पटकन बोलून घ्या आणि तुम्हीही लक्ष द्या. जर तुम्हाला आपली फाउंडेशन बॅच घ्यायची असेल, जर तुम्हाला वाटत असेल का आपल्या स्वतःमध्ये बदल व्हावा, इंग्रजी वाचता यावं, त्याच्यानंतर गणित चांगलं व्हावं, तर मित्रांनो लक्षात घ्या आणि पालकांना लक्षात घ्या, हा आपला क्रमांक आहे 7887938204. या क्रमांकावरती तुम्हाला फक्त व्हॉट्सअपला काय करायचे, मेसेज करायचे, व्हॉट्सअपला मेसेज करायचे, विनाकारण कॉल करून त्रास द्यायचा नाही. फक्त बॅच घ्यायची असेल तर त्याच्यावर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि फायदा घ्या. मला तर वाटतं पालकांना तुम्ही पुढाकार घ्या, तुम्हाला मुलांना इकडे तिकडे पेपर मागा, IMP प्रश्न मागा, हे अजिबात झंझट नकोय. त्यांचा पाया भक्कम करू द्या आणि त्यांना त्यांचं आयुष्य उभं राहू द्या. त्याच्यामुळे याच्यावरती मला एक मेसेज करून ठेवा, मी नक्की तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपलं लगेच बॅच लॉन्च होईल, म्हणजे ऍप आता लगेच प्रोसेसमध्ये 15 दिवसात होऊन जाईल, झाला का तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल, लगेच जाऊन काय करायचं, ऍप डाउनलोड करून तुम्ही त्याच्यावरून माहिती भरून लगेच तुम्हाला बॅच मिळेल. चला लगेच सुरू करणार आहे मी आता, लक्षात घ्या. चला आता मित्रांनो बघणार आहे आता आपण का पाचवीचा आपण IMP question बघा. पहिला क्वेश्चन बघा, इन the word म्हणजे अक्षरातल्या काय, write the given number in the word. तुम्हाला दिलेले जे नंबर असतील ते तुम्हाला काय करायचे, वर्ड मध्ये म्हणजे अक्षरामध्ये लिहायचे. बघा पहिला दिला बघा, लक्षात घ्या, सेमी वाले असतील, इंग्रजी मीडियम असतील, मराठीवाले असतील, सगळ्यांनी बघा बाबांनो, सगळ्यांनी बघा काय दिलं बघा, 3492 दिलाय. मग याला फक्त काम करायचं का अक्षरात लिहायचं. किती दिलाय, 3400, किती 492 बघा, 92, ठीक आहे, लिहून घ्यायचं. पुढे बघा 7680, लक्षात घ्या अंक बदलू शकतात, 4300 होऊ शकतो, 76, इथं 7600 दिलाय, 76,000, 75,000 लाख होऊ शकतो. पण पहिला प्रश्न तुम्हाला अक्षरात लिहायचे, त्याच्यामुळे नीट वाचायचा आणि नीट लिहायचा, ठीक आहे. इथं लिहायचा मग 7000, ठीक आहे, 7000, पुढं काय 680 लिहून टाकायचा. पुढे बघा प्लेस व्हॅल्यू, स्थानिक किंमत काढा. बघा दिलेला कुठलाही किंमत असू द्या, जो कुठलाही तुम्हाला दिलेला जो अंक असेल तो लिहून घ्या. बघा याच्या खाली इथं अंडरलाईन केलेला टेन्शन घ्यायचं नाही, सगळ्यात पहिले तो अंक लिहून घ्या. घेतला का 7ला अंडरलाईन केला म्हणून 7 लिहून घेतला, त्याच्या उजवीकडे मोजा किती अंक आहेत, 1 आणि 2 अंक आहे, म्हणून इथं 2 0 द्या, 700 ही झाली ती प्लेस व्हॅल्यू. समजते? जर तुम्हाला सांगितलं समजा 9 9 8 0 0 आणि या नावाची प्लेस व्हॅल्यू काढा, तर हा 9 लिहून घ्या आणि इकडे मोजा किती अंक आहेत, 1 2 3 4, 1 2 3 4, हे झाले याचं उत्तर.
समजतंय? एकदम सिंपल आहे, फक्त लक्षात घ्या, पूर्ण लक्षात घ्या, फॉर्मॅट सेम टू सेम असणार आहे. पुढे बघा चढता उतरता क्रम ना तुम्हाला लिहायचे, ascending level and descending level. आता काम करा, सगळ्यात लहान याच्यातला बघा, सगळ्यात लहान कोणता आहे तर बघा 3000, 6000, 8000, 3000, बरोबर आहे. मग इथं येईल 3609, याच्यापेक्षा छोटा थोडासा मोठा 6800, बरोबर आहे, 6812, 6812. नंतर सगळ्यात मोठा काय तर 8521, 8521, बरोबर आहे. हे याचा आन्सर झालं. पुढे बघा तुम्हाला ऍडिशन करायचे, काय करायचे? ऍडिशन, बेरीज करायचे आणि नंतर तुम्हाला सबट्रॅक्शन वजाबाकी करायचे. मोस्ट टाइम क्वेश्चन विचारला जातो. बघा 5 अधिक 5 10, बरोबर आहे. शेवटचा अंक 0, हातच्याला आला 1. बघा 9 आणि 1 10, 10 0, हातच्याला 1, 3 आणि 1 4, 8 आणि 4 12, किती आला 12, 1200 उत्तर आलं. पुन्हा बघा यांची वजाबाकी करा, 5तून 3 गेला 2, 3तून 2 गेला 1, 7तून 4 गेला 3, 312, एकदम सेम टू सेम. लक्षात घ्या याच्यामध्ये 700, 800, 2, 4 हजारापर्यंत चढल, पण लक्षात घ्या फॉर्मॅट तुम्हाला तोच असणार आहे. वजाबाकी बेरीज करायला तुम्हाला येणार म्हणजे येणारच. ठीक आहे. पुढे बघा मल्टिप्लाय करा, गुणाकार भागाकार, बरोबर आहे. मल्टिप्लाय डिवायडेशन, गुणाकार आणि भागाकार. बघा 507 ला तुम्हाला 6 ने गुणायचे, 6, आता याला डायरेक्ट गुणाकार करून घ्या, 6 6 सकून 42, 42 6 2, हातच्याला आले 4, 6 गुणले 0, कोणत्याही संख्येला 0 गुणले उत्तर 0 येतं, मग 6 गुणले 0 0 अधिक 4 4 तसाच, आणि 6 पंचे 30, 3042. पुन्हा बघा आता 945 ला बघा, 945 ला तुम्हाला 9 भाग द्यायचे. काही दलिंद्रला येणार नाही, लक्षात, काहींना येणारच नाही, काही जण लय शॉर्टकट मारतील. कसा मारतील बघा, इथं येतील 9 1 9, 9तून 9 गेला 0, हा 4 घेतील लगेच, 9च्या पाड्यात 4 नाही म्हणून 5 घेतील. तसं नाही करायचं, इथं 0 घ्यायचा, मग 0 वजा करायचा, 4तून 0 गेला 0 4, आणि हा इकडचा 5, आणि मग 9 5 45, तुम्हाला हे उत्तर येणार आहे. 5तून 5 गेला 0, 4तून 4 गेला 0, 9 5 45, 10 9 90. समजते? लक्षात घ्या, लिहून घ्या आणि सराव करा. चला पुढे बघा रोमन नंबर. आता तुम्हाला रोमन नंबर लिहायचे, याला एक शॉर्ट ट्रिक्स आहे बघा, LCD, बरोबर आहे. ही पण LCD, आता ज्याच्यावर लिहितो ते पण LCD, LCDM हा लक्षात ठेवायचा कोड. L म्हणजे 50, C म्हणजे 100 सेंचुरी, D म्हणजे किती 500 आणि M म्हणजे किती मित्रांनो 1000. जर तुम्हाला आलं परीक्षेला तर लिहिता आलं पाहिजे. ओके, पुढे बघा 18 दिलाय, 18 ला कसं लिहिणार, X म्हणजे 10, 5 V म्हणजे 5, 1 2 3 18, नंतर 20 डबल X, बरोबर आहे, 5 म्हणजे काय V. फटाफट खटाखट प्रॅक्टिस आली पाहिजे म्हणून सांगतो, फाउंडेशन बॅच घ्या, तुम्हाला मी शिकवतो. पुढे बघा एक्सपांडेड फॉर्म मध्ये बघा दिलेलं आहे तुम्हाला. आता काय करायचं, एक्सपांडेड फॉर्मला हा इकडचा पहिला अंक घ्या आणि इकडे मोजा किती अंक आहेत बघा, 1 2 3 4, म्हणून याला 4 0 द्या. इकडे किती शून्य द्यायचं, 4 0. पुन्हा बाजूचा नंबर 0 आहे ना, पक्के 0 द्यायचे ना, एकच 0 असला 0 द्यायचा. नंतर हा 8 घ्या, 8च्या उजवीकडे किती अंक आहे बघा, 1 आणि 2 आहे म्हणून इकडे 2 घ्या. नंतर बाजूला 0 दिले ना म्हणून 0 तसाच, आणि शेवटी 5 आला, that is called the expanded form किंवा त्याला विस्तारित रूप म्हणतात.
ठीक आहे, समजून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या पटापट आणि याची चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करा. वेग अजून 20,000 दिले ना 40,000 घ्या, 50,000 घ्या, 50 लाख घ्या वाटलं असं, पण प्रॅक्टिस करा बाबांनो. ठीक आहे, पुढे बघा फ्रॅक्शन दिले अपूर्णांकावरती. आता बघा तुम्हाला कलर करायचा आहे, फर्स्ट कलर करायचा म्हणजे 4 पार्ट दिले ना, 4 भाग बघा, हा एक भाग, हा 2 भाग, 3 भाग, पण याचे असे 4 भाग दिले तुम्हाला, 1 2 3 4 असे 4 भाग दिलेले. तर हे 4 भाग तुम्हाला काय करायचे मित्रांनो, 4 पैकी तुम्हाला एक भाग, कुठलाही एक भाग तुम्हाला कलर करायचा आहे. समजतंय का? मग 1 2 3 4 असे 4 भाग आहे, म्हणजे तुम्हाला हे एक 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 कलर करायचे. समजते? हा एक भाग झाला, 2 भाग, 3 भाग, 4 भाग, असे तुम्हाला एक भाग कलर करायचे. कलर न्यायची गरज नाही, पेन्सिल पेपर असं फटाफट फटाफट काळा करून टाकायचा. ठीक आहे, पुढे बघा 16 भागिले 28 दिले, 16/28. बघा इथे तुम्हाला क्वेश्चन मार्क दिले, इकडे 28 दिला आणि इकडे एक अंक दिलाय 14. मग आता 28 आणि इकडे 14चं रिलेशन काय, तर 28च्या निम्मा 14 आहे, म्हणजे तुम्हाला काय करायचे, 16च्या निम्मे किती येणार, 8 येणार, आणि 28च्या निम्मे किती येणार, 14. हे झालं याचा आन्सर, बरोबर आहे. पुढे बघा फ्रॅक्शन अपूर्णांकामध्ये स्मॉल अँड बिग, म्हणजे तुम्हाला काय लहान मोठेपणा ठरवायचे. 9 भागिले 11 दिले, 13 भागिले 11, छेद समान आहे का? येस, समान आहे. मग आता काय करा, अपूर्ण वरचा बघा डिनोमीटर शोधायचा, ठीक आहे ना. डिनोमीटर समान आहे ना तर न्यूमरेटर घ्या, म्हणजे अंश घ्या. मग छेद जर समान आहे तर अंश बघा 9 मोठा का 13, 13 मोठा. ठीक आहे. पुन्हा बघा इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन 11 भागिले 3 दिलाय, 11/3 दिलाय आणि इकडे 30 दिलाय, इकडे लिहून घ्या वाटलं असं 11/3 बरोबर तुम्हाला इकडे 30 दिलेलं आहे. मग 3ला जर 10 ने गुणलं तर काय होणार, 3ला किती ने गुणावं लागेल, म्हणजे 30 येईल 10 ने, मग 3 10 30 किंवा 10 3 30, म्हणजे याला पण 10 ना गुणायचं आणि 11 10 110, हे त्याचं योग्य उत्तर असणार. चला स्क्रीनशॉट काढून घ्या, मोस्ट टाइम क्वेश्चन आहे. याच्यातले अजून अंक घ्या, मनाने फेका, पण प्रॅक्टिस करा, कारण हाच प्रकार असणार आहे. पुढे बघा रे 2/5 अधिक 4. आता काम करा यांचा बघा, हा जो आपल्याला दिलेला लक्षात घ्या, काय का छेद समान आहे का नाहीये, मग छेद समान करावं लागेल. 2/5 अधिक 1/4 बरोबर आहे. मग आता तिरकस गुणाकार करा, 2 गुणिले 4 नंतर 1 गुणिले 5 बरोबर आहे, 1 गुणिले 5 आणि त्याच्यानंतर 5 गुणिले 4. बघा अशा प्रकारे करायचं. सांगा 4 दुने 8 अधिक 5 एकी 5 आणि भागिले 4 5 चोक 20 बरोबर आहे. 4 5 20 घेतलं तरी चालतो. 8 आणि 5 13, 13 भागिले 20 हे त्याचं योग्य उत्तर असणार. पुढे बघा तुम्हाला सबट्रॅक्शन करायचे, सेम टू सेम करायचे. 4 चोक 16, 4 चोक 16 क्रॉस मल्टिप्लाय करायचं, ठीक आहे ना. काय करायचं, क्रॉस मल्टिप्लाय करून घ्यायचं. बघा 4 चोक 16 नंतर वजा म्हणून वजा 3 गुणिले 6 आणि भागिले बघा 6 गुणिले 4, अशा प्रकारे तुम्हाला करायचं. मग 4 चोक 16 वजा सायत्रिक 18 किंवा 3 सक 18 आणि सायचोक पुन्हा इथे येणार 24 येणार. मग 16तून 18 गेले, 16तून 18 जातात का?
जातात का? नाही जात. मग मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. 18तून 16 गेले किती येणार? 2 येणार, भागिले 24 तसाच मोठ्या संख्येचं चिन्ह द्या, इथे येणार वजा 2/24. किंवा याला दोन्ही जरी भाग दिला तुम्ही वजा तसंच बे की बे आणि पुन्हा काय 12 दोन्ही 24, म्हणजे 1 छेद वजा 1/2 12 आहे त्याचं फायनल उत्तर असणार. ठीक आहे, अशा वजा तर तुम्हाला शक्यतो उत्तर येणार नाही, हे मनाने घेतलंय म्हणून मी तसं आलंय, पण लक्षात घ्या तुम्हाला अशा प्रकारात फॉर्मॅटमध्ये उदाहरणं विचारले जातील. फॉर्मॅट नीट लक्षात ठेवून घ्या. नेक्स्ट बघा लास्टला आता प्राईम नंबर आणि नॅचरल नंबर, नैसर्गिक संख्या वगैरे तुम्हाला शोधायचे. प्राईम नंबर लक्षात घ्या. प्राईम नंबर कशाला म्हणतात का ज्या संख्याचे विभाजक फक्त एक आणि तीच संख्या येते. काय? एक आणि तीच संख्या येते, त्याला काय म्हणतात? Prime number. जसं की 3 आकडा आहे, बरोबर, 1 आणि 3 आणि त्याला भाग. जसं 7 घ्या, 7 आणि काय होतं 1 आणि 7 आणि त्याला भाग होतो. जसं 13 घ्या, काय होतं 1 आणि 3 भाग होतो, बरोबर आहे. 17 घ्या, 1 आणि त्या संख्येने 17 ठीक आहे, त्याला भाग होतो, त्याला म्हणतात, त्याला प्राईम नंबर म्हणतात. आता नॅचरल नंबर कोणकोणते असतात? तर 1, 2, 3, 4 अशापासून पुढे 5, 6 अनंतापर्यंत, बरोबर, त्याला नॅचरल नंबर म्हणतात. लक्षात घ्या, नैसर्गिक संख्या ह्या कधी ऋण नसतात, त्याच्यामध्ये शून्य येत नाही. हा शून्य कधी येतो? एकाच्या मागे येईल, पण पहिला नुसता शून्य येईल का? नाही येणार, एकापासून त्याची सुरुवात होणार, कारण व्यावहारिक संख्या त्याला म्हणतात. पुढे बघा लास्टला बघा टाइप्स ऑफ अँगल, कोणाचे प्रकार किंवा घड्याळ. तुम्हाला घड्याळ पाहून असेल किंवा एखादं कुठली संख्या पाहून असेल किंवा डायरेक्टली असा कोन दिला असेल तर तो कोन पाहून त्याचा प्रकार ओळखायचा आहे, समजते? मग काटकोन घ्या, लघुकोन घ्या, विशाल कोन घ्या, हे तुम्हाला बघायचे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो फायनली आपण इयत्ता पाचवीचा पॅटचा जो पायाभूत समजा क्वेश्चन असणार आहे, लास्ट बॉलवरती आता 6 मारायचा प्रयत्न केला आपण. बघूया, लक्षात घ्या फॉर्मॅट हाच असेल, तुम्ही तयारी करा, याच्यातल्या 2 4 होऊ द्या, 50,000 होऊ द्या, 10,000 होऊ द्या, काय फरक नाही आपल्याला पडत, पण लक्षात घ्या फॉर्मॅट तोच असणार आहे. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र. काळजी घ्या, अभ्यास करा, चॅनलला सबस्क्राईब करू नका आणि पालकांनो फोन करा, नंबर दिलाय मी, हा बॅच घ्यायला विसरू नका. चला जय महाराष्ट्र.